8 झाले आतापर्यंत, आता 9 ज्योतिर्लिंग, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग म्हणा, वैद्यनाथ. एकदा काय झालं, रावण जो आहे, रावण कुठला राजा होता? लंकेचा. कैलासामध्ये त्यानं खूप तपश्चर्या केली, कठोर तपश्चर्या. कैलास क्षेत्रामध्ये तपश्चर्या केली आणि भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. आणि भोलेनाथानं शंकरानं विचारलं, अरे रावणा, एवढं कठोर तप कशासाठी करतोय? त्यावेळेला रावण काय म्हणला ऐका, हे भोलेनाथ, तुम्ही माझ्यासोबत लंकेला चला. काय म्हणला तो? माझ्यासोबत माझ्या गावाला चला, माझ्या घरी चला, लंकेला. भोलेनाथ काय म्हणले, मी लंकेला नाही येऊ शकत, कैलासावर माझा सगळा परिवार आहे म्हणले, लेकर बाळ आहेत, तुम्हाला चला म्हणल्याबरोबर निघता का तुम्ही कुठं? दुसरं काहीतरी माग. त्यावेळेला रावण काय म्हणला, पहा महाराज, मला तुमचं आत्मलिंग द्या, आत्मलिंग द्या. भगवान शंकराला काही मागा, काहीही लगेच देऊन टाकतो तुम्हाला, लगेच, मागचा पुढचा विचारच नाही करत. म्हणून भगवान शंकराला जगामध्ये सगळ्यात उदार म्हटलेले आहे, उदार तीनही लोकामध्ये. त्रिभुवनी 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 उदार भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर,
भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर,
त्रिभुवनी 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 उदार भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर,
भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर.
त्रिभुवनी उदार भोळा राजा शिवशंकर, त्याच्यासारखा तीनही लोकांमध्ये उदार मनाचा कोणी नाही. महिला मंडळी काय म्हणतोय मी? उदार मनाचा, उदार मनाचा म्हणायचं नाही, उदार मनाचा, मोठं मन असलेला. काही मागा तुम्ही त्याला. तुम्हाला जर समजा शेजारीनं एखादी साडी मागितली, चांगली साडी तुम्ही मागच 4-6 महिन्यापूर्वी घेतली होती, मागच्या सक्रातीला घेतली होती समजा, चांगली साडी भारीची, ती तुमच्या शेजारणीनं मागितली, सखो ती साडी दे ना ग, देता का तुम्ही? मागच माझी मागच्या हप्त्यात ननंद आलती, तिनं नेली. बरोबर आहे की नाही? असंच म्हणणार नाही. ननंदला तरी तुम्ही देता का बरं? नवऱ्याच्या बहिणीला कधी बायकोनं दिलेलं असं पाहिलं होईल का? शक्यच नाही. तरी पण काय म्हणता तुम्ही, खोटंच बोलता की नाही? ननंद आलती तिने नेली. महाराज हसू नका, पुरुष मंडळी बी काय कमी नसती. पुरुष मंडळीत आत पुरुषाला मागायचंच काम नाही यायला. तर मी एका मित्राला म्हणलं, मी लग्नाला चाललो रे, म्हणलं मागच्या लग्न सराईतली गोष्ट, लग्नाला चाललो आणि मला तुझ्या हातातली अंगठी दे की. म्हणला कशाला? म्हणलं अंगठीला पाहिल्यावर तुला तुझी आठवण येत राहील मला. ते म्हणला तशी बी येत राहील की. म्हणलं कसं काय नाही दिल्यावर कसं काय येईल बरं आठवण? ते म्हणला असं म्हणित राही. म्हणलं हाताकडं पाहायचं, मागितली होती दिलीच नाही, मागितली होती दिलीच नाही, मागितली होती दिलीच नाही. माणसं आहेत आपण, हा फार खतरनाक, कधी कोणाला काही देणार नाहीत. रावणा काहीतरी दुसरं माग असं म्हटल्याबरोबर रावण म्हणला, मला महाराज आत्मलिंग द्या तुमचं. भगवान भोलेनाथाला लगेच काढलं आत्मलिंग आणि रावणाच्या हातात दिलं, घेऊन जा लंकेला, घेऊन जा, पण एक लक्षात ठेव, जाताना वाटेमध्ये याला कुठेही जमिनीवर टेकू द्यायचं नाही. काय अट सांगितली? जमिनीवर नाही टेकू द्यायचं. जर तू कुठे याला टेकवलं हे तिथंच स्थापन होणार, याला उचलता येणार नाही परत. रावणानं भगवान शंकराला नमस्कार केला आणि ते आत्मलिंग घेतलं आणि तो आत्मलिंग घेऊन रावण निघाला लंकेकडं. सगळ्या देवाची माया होती ती. हा विचार केला सगळ्यानं, यानं जर आत्मलिंग लंकेला नेलं तर हे भगवान शंकराला उद्या तिथंच ठेवते, इकडे येऊच देत नाही. मग काहीतरी केलं पाहिजे. गणपतीला सांगितलं, गणपती बाप्पा तुम्हीच या विघ्नाचं काहीतरी मार्ग काढा. विघ्नहर्ता गणेश, त्यानं एक रूप घेतलं बाळाचं, एका मुलाचं, हातामध्ये काठी घेतली. काठी तर त्याला आईनच दिलेली होती पार्वतीनं. गाई वळतोय, गाई काय वळतोय, काय म्हणायचं त्याला, गाई वळणाराला राखायची वस्तू आहे का माहिती? गुर राखी म्हणा, गुर राखी. हा, राखायची वस्तू राखली पाहिजे, उगाच काही राखायचं. गुर राखी. चला, गणपती बाप्पा गाई वळतोय आणि गाई वळत असलेल्या गणपती बाप्पाला पाहिलं रावणानं. रावणाला काय आली होती माय? बाथरूम, लघुशंका. रावण आला गणपती बाप्पा जवळ. हा, सू आली त्याला, कळते आपल्याला. लघुशंका म्हटलं की नाही कळणार, बाथरूम म्हटलं की नाही कळणार, पण सू म्हणलं की लगेच कळली. हा, गणपतीच्या जवळ आला रावण आणि काय म्हणतोय, अरे बाळा इकडे ये. ती आधीच वाकड तोंड करून उभा होता ते. हा, लीला होती सगळी. अरे बाळा इकडे ये ना. काय हे जे माझ्या हातातली जी गोष्ट आहे, हे आत्मलिंग आहे भगवान शंकराचं, याला थोडा वेळ सांभाळणं. मी गाई वळायलो म्हणला, मी का तुमचं ही वस्तू सांभाळत बसू का इथं? मला 2च मिनिटं धर फक्त, मी आत्ता बाथरूमला गेलो, सूला गेलो ना आत्ता आलो, लगेच 2च मिनिटं. माझ्या गाई जिकडे गेल्या तिकडे मला जावं लागते. काय म्हणला गणपती, जिकडे गेलो, अरे मी किती वेळ लागणार आहे मला, मी आत्ता गेलो ना आत्ता आलो. धर बघा, मी 10 मनोस्तोर तुम्ही आले पाहिजे. किती मनोस्तोर? 10 मनोस्तोर. रावण म्हणला मान्य आहे, मान्य आहे, कारण धोतर वल्ल होण्यापेक्षा बरं आहे ना. लीला होती सगळी, लीला होती. रावणानं जेच गणपतीच्या हातात दिलं, रावणानं इकडं तोंड केलं, असा गेला रावण जरासा, यानं सुरू केलं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 झाले म्हणला, ठेवलं खाली. 10 म्हणायला काय उशीर आहे? विद्यादाता बुद्धिदाता गणेश आहे तो. मला तरी वेळ लागला असेल म्हणायला, त्याला वेळ लागणार नाही. बुद्धिदाता गणेश ठेवलं खाली आणि गेला तिथून निघून गणपती. रावण येऊन पाहतोय तर काय, खाली जमिनीवर चिटकलेलं ते शिवलिंग. हो. मग त्याच ठिकाणी भगवान भोलेनाथ स्थापन झाले. नमः पार्वती पते शिव हर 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 हर
महादेव.
ऐका, आता या कथेविषयी काही जणांच्या मनामध्ये एक शंका असेल, ती शंका देखील दूर करतो. ही जी मी आता कथा सांगितली की ना माय, हीच कथा एका अजून दुसऱ्या ते ज्योतिर्लिंगामध्ये नाही पण ते ठिकाण, हा गोकर्ण, त्या गोकर्णाविषयी हीच कथा पुराणांमध्ये सांगितल्या जाते. पण वैद्यनाथाविषयी देखील शिवपुराणात हीच कथा आलेली आहे बरं का. वैद्यनाथासाठी सुद्धा हीच कथा आलेली आहे, गोकर्णासाठी सुद्धा हीच कथा आलेली आहे. आता जी आपल्या सदसत विवेक बुद्धीला पटते ती घ्या, ज्याची त्यांना. चला, अजून एक कथा याच्याविषयी अशी सांगितलेली आहे. समुद्र मंथनातून जो धन्वंतरी निघाला, धन्वंतरी त्यानं देखील इथं आलेला आहे असा उल्लेख काही ठिकाणी आहे, म्हणून त्याला वैद्यनाथ असं म्हटलंय, त्याला वैद्यनाथ म्हटलंय. चला.